श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, आज आपण अशा एका महान मंत्राबद्दल पाहणार आहोत ज्याचा जप या पृथ्वी आणि विश्वातील सर्व तारे जपतात आणि केवळ त्याचा जप केल्याने जगातील सर्व त्रास संपतात आणि व्यक्ती मोक्षप्राप्ती करून शिवामध्ये विलीन होते, म्हणजेच परम मोक्ष प्राप्त करते. भक्तो, या महान मंत्राचा जप स्वतः ब्रह्मा, विष्णू आणि महेश करतात आणि मी तुम्हाला याचबद्दल सविस्तर माहिती सांगण्यात जात आहे. भक्तो, व्हिडिओच्या एका एका वाक्याला अगदी ध्यान देऊन लक्षपूर्वक समजून घ्या, जेणेकरून यातील माहिती तुम्हाला अगदी बारकाईने समजून येईल. भक्तो, माहिती फारच सुंदर आहे. तर पहा भक्तो, हा एक महान मंत्र आहे जो ब्रह्मा, विष्णू, महेश, राम आणि कृष्ण देखील जपतात. जर तुम्ही या महान मंत्राचा जप केला तर भगवान राम, कृष्ण, शिव, ब्रह्मा, विष्णू यांच्या सर्व शक्ती तुमच्या आत येते आणि तुम्हाला जे करायचे आहे ते तुम्ही नक्कीच पूर्ण कराल. तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या महान मंत्राचा जप करून तुम्ही याच जन्मात देवाची, मोक्षाची प्राप्ती कराल. लक्ष देऊन ऐका बघतो. एकदा भगवान शंकर ध्यानात बसून प्रभूचे नाव घेत होते, तेव्हा माता पार्वती त्यांना म्हणाली, हे प्रभू, रात्रंदिवस ध्यानात बसणारे असे तुम्ही काय करता, कोणाचे नाव घेता? त्यावर भगवान शिव म्हणाले, माझी मूर्ती भगवान राम आहे, मी भगवान रामाचे नाव जपतो. तेव्हा पार्वतीच्या मनात काही शंका होत्या, म्हणून पार्वती म्हणाली, ठीक आहे, चला मी रामजीकडे जाऊन येतो. जर शंकर रामजींचा जप करतात तर रामजी कोणाचा जप करतात? आणि जेव्हा पार्वतीने रामजींना विचारले की तुम्ही कोणाचा जप करता, तेव्हा रामजी म्हणाले, मी भगवान शंकरांचा जप करतो, मी शिवाचा जप करतो. जर कोणी शिवाची पूजा न करता माझी पूजा केली तर मी ते स्वीकारत नाही. तर पार्वती म्हणाली, तुम्ही म्हणत आहात की मी शिवाचा जप करतो, राम शिवाचा जप करतो आणि शिव रामाचा जप करतोय, हे काय प्रकरण आहे? मग हे कोडे सोडवण्यासाठी ती विष्णूजींकडे गेली आणि विष्णूजींना विचारले की हे दाता, तुम्ही कोणाचा जप करता? तेव्हा विष्णूजी म्हणाले, मी ब्रह्माजींचा जप करतो. आणि हे ऐकून पार्वती माता आता आणखीनच गोंधळून गेले. तेव्हा ही ब्रह्माजींकडे गेली. तिने ब्रह्माजींना विचारले की तुम्ही कोणाचा जप करता? तर ब्रह्माजी म्हणाले की मी तर शिवाचा जप करतो. म्हणजे सर्व देव म्हणत आहेत की मी शिवाचा जप करतो, मी रामाचा जप करतोय, मी विष्णूचा जप करतो. तर तो महान मंत्र कोणता आहे जो प्रत्येकजण जप करत आहे? सर्वांना हे विचारून झाल्याच्या नंतर देवी पार्वतीला आणखी एक शंका आली आणि ती भगवान शंकरांना विचारू लागली की जर सर्वजण एकमेकांचे नाव घेत असतील तर याचा अर्थ काय होतो?
पार्वतीला असे अस्वस्थ पाहून या विश्वाचे देव भगवान शिव मनातल्या मनात हसत होते. त्यामुळे माता पार्वतीच्या मनात अधिक शंका निर्माण होऊ लागल्या. म्हणून या संशयाचे निरसन करून भगवान शिव पार्वतीला म्हणाले, हे पार्वती, आता माझे म्हणणे काळजीपूर्वक ऐक आणि ऐकल्यानंतर ते व्यवस्थित समजून घे. मग भगवान शिव बोलू लागले, हे देवी, मी रामाचा जप करत नाही, प्रभू श्री हरिविष्णू ब्रह्मांचा जप करत नाही आणि ब्रह्माजी सुद्धा माझा जप करत नाही. श्रीकृष्ण, श्रीराम, ब्रह्मा, विष्णू आणि महेश आपण सर्वच जण एकाच महामंत्राचा जप करतो आणि तो महामंत्र सर्व प्राण्यांमध्ये, सर्व सजीवांमध्ये उपस्थित आहे. तो महामंत्र या पृथ्वीवर राहणाऱ्या सर्व लोकांमध्ये वाहतो, पण कोणीही त्याला जपत नाही, कोणी त्याला भजत नाही, त्याची पूजा करत नाही. लोकांना तो महान मंत्र माहीत नाही जो प्रत्येक कणाकणात आहे. ज्या महान मंत्राने संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली आहे. आपण सर्वजण त्याच महान मंत्राचे ध्यान करत राहतो. फक्त त्या महान मंत्राचे ध्यान करून एखादी व्यक्ती आपले ध्येय साध्य करू शकते, देवाला शोधता येते आणि सर्व देवांशी एकरूप होता येते. तो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतो. जो व्यक्ती या महान मंत्राचा जप करतो त्याने सर्व वेद आणि सर्व शास्त्रांचा अभ्यास केला आहे असे समजून जावे, तर त्या व्यक्तीला सगळं काही कळालं असे समजावे. तर यावर माता पार्वतीने विचारले, आपल्या सर्वांमध्ये तो महान मंत्र आहे तरी कुठे स्वामी? त्यावर भगवान शिव म्हणाले की हे देवी, आपला श्वास ही अशी गोष्ट आहे जी सर्व सजीवांमध्ये समान प्रमाणात असते आणि तो श्वास प्रत्येक क्षणी चालू राहतो आणि मानव जन्माला येताच त्याला श्वास दिला जातो आणि तो मरताच तो श्वास त्याच्याकडून काढून घेतला जातो आणि तोच श्वास आपल्या सर्वांमध्ये आहे. तोच श्वास सर्व देवांमध्ये असलेला महान मंत्र आहे. आता तो श्वासच एक महान मंत्र आहे. मग आपल्याला हे कसे कळेल? तर बघतो, या बाबतीत सविस्तरपणे सांगण्यास जाईन तर कबीरदासांनी परमेश्वर स्वरूपाच्या बाबतीत असे म्हटले आहे की मी या संसारात नाही, मी गुहेत नाही, मी मंदिरात मशिदीत नाही, तर मी प्रत्येक श्वासात आहे. तर बघतो, तुम्हाला आता हे माहीत झाले आहे की श्वास हा महान मंत्र आहे. मग आता जेव्हा तुम्ही त्या श्वासावर ध्यान करता किंवा जप करता तेव्हा तो महान मंत्र प्रकट होतो. तो महान मंत्र प्रकट झाल्यानंतर तुम्ही तो स्वतः जाणून घेऊ शकाल, कारण आजपर्यंत या विश्वास कोणीही तो महान मंत्र सांगू शकलेला नाहीये. तुम्ही त्याला कोणतेही नाव देऊ शकता, पण ते नाम अनुभवण्यासारखे आहे, कारण तोच महान मंत्र आहे. संपूर्ण विश्वात असा कोणताही मंत्र नाही जो त्याची तुलना करू शकेल, कारण हा महामंत्र असा आहे ज्याची तुलना इतर कोणत्याही वस्तू किंवा मंत्राशी करता येत नाही. तर आता इथे हा प्रश्न निर्माण होतोय की तुम्ही तुमच्या श्वासावर ध्यान कसे करता? तर पहा बघतो, तुम्ही तुमच्या श्वासावर अशा प्रकारे ध्यान करू शकता. तुम्ही फक्त तुमचा श्वास येताना आणि जाताना, म्हणजेच श्वास घेताना आणि श्वास सोडताना पाहत राहा. पण असं करणं कठीण आहे, पण ते कसे करायचे मी तुम्हाला ते सांगू इच्छितोय. लक्ष देऊन ऐका.
आता तुम्हाला दिसेल की आपला श्वास स्वतःच एक मंत्र जपत राहतो, ज्याला स्वाहा म्हणतात. हे प्रत्येक माणसाच्या श्वासात नैसर्गिकरित्या घडते आणि स्वाहा म्हणजे शिव आणि शक्तीसोबत असणे. म्हणून तुमचा श्वास नैसर्गिकरित्या आवाज करतो. तो कसा? तर श्वास घेताना स्वा या शब्दाचा आवाज येतो आणि श्वास सोडताना हा या शब्दाचा आवाज येतो. तर बघतो, श्वास घेताना स्वाहा आणि सोडताना हा असा आवाज येतोय का ते तुम्ही आता स्वतः तपासा. तर ते नाम, ते महामंत्र तुम्ही कसे ऐकायचे आहे ते मी तुम्हाला आता इथे सांगण्यात जातोय. लक्ष देऊन ऐका, माहिती फारच सुंदर आहे बघतो. सर्वप्रथम तुम्ही आपले डोळे बंद करा. त्यानंतर आपल्या दोन्ही हाताच्या कुठल्याही एक एक बोटाने तुमच्या दोन्ही कानांची छिद्रे पूर्णतः बंद करा आणि आता एक दीर्घ श्वास आत घ्या. तुम्हाला स्वा या शब्दाचा उच्चार ऐकायला येईल आणि नंतर हळूवारपणे संतपणे श्वास बाहेर सोडा. तुम्हाला हा या शब्दाचा उच्चार ऐकायला येईल. तर बघतो, हेच आहे ते महामंत्र जे आपल्यासोबत कायम निरंतर जपले जात आहे. पण हे अगदी नैसर्गिकरित्या घडते आणि तुम्हाला हेच नाम म्हणायचे आहे. ते म्हणजे शक्ती तुमच्या श्वासातच आहे. शिव आणि शक्ती दोघेही उपस्थित आहेत. जर तुम्ही शिव आणि शक्ती दोघांचे ध्यान केले तर बघतो, हे समजून घेतले पाहिजे की या जगात यापेक्षा मोठा मंत्र नाही. जेव्हा तुम्ही रात्रंदिवस सतत शिव आणि शक्तीचे ध्यान करत राहाल तेव्हा शिव आणि शक्ती इतकीच सर्व शक्ती तुमच्या आतही येईल. नंतर तुम्हीच पाहाल की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास सुरुवात होईल. पण प्रत्येक कणात असलेल्या या महामंत्राचे नाव काय आहे, ज्याला तुम्ही राम नाव देखील म्हणू शकता, ज्याला तुम्ही स्वाहा असेही म्हणू शकता. परंतु महामंत्र यातूनच प्रकट होईल. आणि एवढेच नव्हे तर देव स्वतः प्रत्येक व्यक्तीला त्याच्या अंतरंगात खोलवर जाऊन त्याचा महामंत्र सांगत असतो. दोन्ही भुवयांच्या मध्ये असलेल्या तिसऱ्या डोळ्यावर ध्यान करताना श्वास घेण्याच्या मंत्राचा जप करा. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघेही या महान मंत्राचा जप करतात. जेव्हा तुम्ही तुमच्या श्वासाने राम रामाचे ध्यान करता आणि रामाचे नाव जपता तेव्हा हा जप तुमच्या श्वासाला अनुसरून चालू लागतो, श्वासाला पकडून केला जातो. म्हणून या श्वासासोबत जप करायला विसरू नका हा स्वाहा मंत्र किंवा राम मंत्र, कारण हा श्वास नैसर्गिकरित्या येत असतो बघतो. म्हणून बघतो, सर्व भगवान ब्रह्मा, विष्णू, महेश, राम, कृष्ण आपल्या सर्वांमध्ये असलेल्या या स्वाहा मंत्राचे ध्यान करतात. फक्त त्यावर ध्यान केल्याने तुम्हाला सर्व शक्ती आपोआपच मिळतील आणि तुम्हाला त्या महान मंत्राबद्दल आपोआपच माहिती होईल. कारण हे व ही गोष्ट सांगण्यासारखी नाही आहे बघतो. फक्त स्वाहाबद्दल शास्त्रात असे म्हटलेले आहे की स्वाहा शब्दाचा अर्थ देव आहे. कोणताही फरक किंवा गोंधळ नसलेला त्याचा अर्थ गौरव, शाश्वत म्हणजे वेदशास्त्र आणि शेष म्हणजे ब्रह्मा, विष्णू व महेश हे तिघेही या मंत्राचा जप करतात. तर मला आशा आहे की आता तुम्हाला हे चांगले समजले असेल. तर तुम्हीही या मंत्राचा, या महान मंत्राचा जप सुरू करा आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करा. ब्रह्मांड नायक तूच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.
खूप खूप धन्यवाद.